छत्रपती संभाजीनगर शहरासह खुलताबाद परिसरात गुलमोहर टॉकीज प्रोडक्शन निर्मित हिंदी चित्रपट पावडर या चित्रपटाचे चित्रीकरण सुरू असून या चित्रीकरणासाठी पुरस्कारप्राप्त अभिनेता प्रथमेश परब आलेला आहे. सन दोन हजार तेरा पासून बालक पालक या चित्रपटापासून अभिनयाची कारकिर्दी सुरू झालेल्या प्रथमेश परबचा दोन हजार चौदा मध्ये प्रदर्शित झालेल्या टाइमपास चित्रपटात प्रथमेशची दगडूची भूमिका चांगलीच गाजली होती. त्यानंतर त्याने अजय देवगण सोबत दृश्यम या हिंदी चित्रपटासह ओ एम जी, काटावर पास असा अनेक चित्रपटात भूमिका साकारल्या असून त्याला अनेक पुरस्कारही मिळाले आहेत. सध्या गुलमोहर टॉकीज बॅनरच्या नावाखाली छत्रपती संभाजीनगर व खुलताबाद परिसरातील सुलीभंजन सराई येथे हिंदी चित्रपट पावडरचे चित्रीकरण प्रथमेश करत असून चित्रीकरण बघण्यास व प्रथमेश सोबत फोटो सेल्फी काढण्यासाठी परिसरातील चाहत्यांची मोठी गर्दी होत आहे. या चित्रपटाचे दिग्दर्शक व निर्माता आदित्य केडगावकर हे करत आहेत. यापूर्वीही आदित्य केडगावकर यांनी गाजलेला हिंदी चित्रपट जोधा अकबरसह अनेक हिंदी चित्रपटाचे सहाय्यक दिग्दर्शक म्हणून काम केलेले आहे. तर या चित्रपटाचे कार्यकारी निर्माता समीर शेख, कॅमेरामॅन संदीप यादव हे असून या चित्रपटाच्या लोकेशनची जबाबदारी राजेश थोरात, किशोर निकम हे सांभाळत असून यामध्ये खुलताबादचे स्थानिक अभिनेता तथा लाईन प्रोड्युसर राजेश थोरात यांचीही भूमिका असून मुख्य भूमिकेत प्रथमेश परब, रजत कपूर, राजसी भावे, उदय चंद्रा यांच्यासह अनेक कलाकारांनी भूमिका साकारल्या आहेत. India news T V twenty four करिता राजेश थोरात, खुलताबाद, छत्रपती संभाजीनगर.